सोशल एज्युकेशनल फाउंडेशन सातारा संचालित न्यू इंग्लिश स्कूल जायगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा साताराचे विद्यार्थी आपल्यासमोर एक पथनाट्य घेऊन आलो आहोत. नमस्कार. या वर्षी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली. किती वर्ष पूर्ण झाली? म्हणूनच आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या निमित्ताने हर घर तिरंगा याविषयी पथनाट्य सादर करणार आहोत. पथनाट्य सादर करण्यासाठी वापरण्यात येणारी ध्वज आपल्याला समजावण्यासाठी आहे. राष्ट्रध्वज कसा असावा किंवा कसा आहे हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. पथनाट्य सादर करत असताना राष्ट्रध्वजाचा अपमान होऊ नये म्हणून आम्ही प्रतिकात्मक ध्वज वापरत आहोत. चला तर मग सादर करू एक पथनाट्य, ज्या पथनाट्याचे नाव आहे आन बान शान तिरंगा हमारी जान. चला तर मग सादर करूया आन बान शान तिरंगा हमारी जान.
चला चला मंडळी, या या मंडळी, राम राम मंडळी, सर्वजण आलेत का? हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या संकल्पनातून आपल्याला दिनांक 13 ऑगस्ट 2022 रोजी सर्वांनी आपापल्या घरी तिरंगा फडकवायचा आहे.
या संदर्भात आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आपल्याला संबोधित करणार आहेत, ते आपण ऐकूया आणि तसेच करूया.
नमस्कार मेरे भाई और बहनों, संसाधनों का सेतु बनाकर इस देश का विकास करना चाहता हूँ. तो संसाधनों का सेतु बनाकर इस देश का विकास करना चाहता हूँ. तो सभी भारतवासियों को निवेदन है कि आपके घर के सामने या ऊपर तिरंगा लहराना है. धन्यवाद.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्याला तिरंगा फडकवायचा आहे. म्हणूनच मी आज न्यू इंग्लिश स्कूल जायगावच्या विद्यार्थ्यांना संबोधित करणार आहे की त्यांनी त्याची माहिती द्यावी.
नमस्कार. तिरंगा फडकवायचा आहे, पण मात्र मात्र तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल की तिरंगा कुठून आणायचा? कुठून आणायचा? आपल्या गावातील पोस्ट ऑफिस मधून.
जर राष्ट्रध्वज फडकवण्यासाठी जर पोस्ट ऑफिस नसेल तर आपला तिरंगा कुठून आणायचा? मग आपला तिरंगा ग्रामपंचायत
मधून जाऊन घ्यायचा आहे.
राष्ट्रध्वज कसा असावा? पॉलिस्टर, खादी, लोकर यापासून बनवलेला असावा.
नमस्कार. आपला तिरंगा प्लॅस्टिक किंवा कागदी असू नये. नमस्कार. आपल्या राष्ट्रध्वजाचा आकार हा 3:2 असाच असावा. नमस्कार. आपला राष्ट्रध्वज हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत फडकवणे. नमस्कार. आपला राष्ट्रध्वज फडकवताना सर्वात वरच्या बाजूस केशरी किंवा भगवा रंग असावा, तर खालच्या बाजूस हिरवा रंग असावा. नमस्कार. राष्ट्रध्वज फडकवताना कोणत्याही डेकोरेशन अथवा सजावट करू नये.
नमस्कार. नमस्कार. आपल्या राष्ट्रध्वजामध्ये कोणतेही चिन्ह अथवा शब्दांचा वापर करू नये. नमस्कार. आपला राष्ट्रध्वज चुरगाळलेला अथवा मळलेला अथवा फाटलेला नसावा.